पण आता इथून पुढं तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदा बाहेर तुम्हाला अन्याय केलाय त्यांनी अन्याय केला राहुल दादावर अन्याय केला योगेश अंडांवर अरे मंत्री झाले असते ती कशी ती लोक आपली महामंडळ मिळला असता अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडून शामगाव डिप्युटी निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आधी दादा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुणे जिल्हा आणि पालकमंत्री स्वाभिमानी नेतृत्व पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल चालले ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजीदा आमच्या भोखंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या भूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची सत्ता तिथं त्यांनी पालकमंत्री आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉस ती सत्ता आम्हाला नकोय बहुद्या ना तुम्ही पालकमंत्री पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर दाखलेत राष्ट्र रोप आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात लढत असतात